आणि थोडी काय खिचाताण झाली, जी काही निवडणुका लढल्या गेल्या ग्रामपंचायतच्या निमित्ताने त्या आमच्यातच लढल्या गेल्या. म्हणून आम्ही सगळ्या नेते मंडळीने ठरवलं, जो आला तो आमचा, कारण का जे लढत होते ते आमचेच लढत होते, आहे की ना ओगले साहेब? म्हणून आता ह्या निवडणुकीमध्ये लढत असताना आता आपण एक संघ पद्धतीने ताकदीने लढलं पाहिजे, कारण का आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. देशामध्ये केंद्र सरकारमध्ये कोणाची सत्ता असली पाहिजे हे निवडण्यासाठी ही निवडणूक आहे. ग्रामपंचायतीमध्ये कुठला सरपंच बसणार, माझ्या गटाचा काय तुझ्या गटाचा, ही निवडणूक त्याची नाही बांधवा. याची जाणीव मी परत परत तुम्हाला करून देतो, कारण का ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची 100% अगर ताकद असेल तिथे ह्या कुठल्याही कारणामुळे इथे मतदान कमी होता कामा नये, यासाठी मी परत परत तुम्हाला जाणीव करून देतो. कारण का जी कामं ह्या मतदारसंघामध्ये झाली आहे ती सगळी भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झाली आहे. इथे उबाठाचे कुठल्याही कार्यकर्त्यांनी, इथे कुठल्याही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा हे जे 10 वर्ष विनायक राऊत नावाचा जो काय खासदार इथे होते त्यांनी मला एक काम या मतदारसंघामध्ये शोधून दाखवा. 2014 आणि 19 मध्ये, 2014 आणि 19 मध्ये जे चिंचवडे मतदारसंघामध्ये मधून विनायक राऊतांना जे मतदान झालं ते आमच्या इकडच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी का केलं? याचं कारण होतं की 14ला आणि 19ला आपल्याला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब म्हणून बघायचे होते. आपल्याला अशी जाणीव करून दिली होती की मोदी साहेबांना निवडून द्यायचं असेल तर तुम्हाला धनुष्यबाण किंवा विनायक राऊतांना मतदान करायचं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, प्रचारात असा झालेला की विनायक राऊतांना मत म्हणजे मोदीजींना मत. पण आज ह्या 2024 मध्ये बांधवांनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनो, आपल्याला परिस्थिती बदललेली आहे. आता मोदीजींना मत द्यायचं असेल आणि मोदीजींपर्यंत थेट आपलं मतदान पोहोचवायचं असेल, मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बघायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांच्या समोर जे कमळ चिन्हाचं बटन आहे ते बटन दाबून आपल्याला मोदीजींपर्यंत आपलं मतदान पोहोचवायचं आहे.
या गोष्टीची जाणीव तुम्हाला लोकांना असली पाहिजे. नाहीतर आम्हाला ह्या गोष्टीची पण मला माहिती आहे की उबाठाचे कार्यकर्ते शोधतायत, बघतायत, फोन येत आहेत आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, जुन्या आठवणी करून देत आहेत. 14 आणि 19 मध्ये आपण बरोबर होतो, एकत्र जेवलेलो, एकत्र फिरलेलो, एकत्र प्रचार केलेला. पण त्यांना हे सांगा की बाबा तुझ्यावर प्रेम नव्हतं, आम्हाला मोदीजींवर प्रेम होतं, म्हणून तुला गाडीत बसून आम्ही फिरवलं, नाहीतर गाडीत बसण्याचं पण तुम्ही लायकीचे नाही. हे सांगण्याचं काम आपण लोकांनी करायला पाहिजे, हे सांगण्याचं काम आपण मतदारांनी करायला पाहिजे. कारण का ही निवडणूक बांधवांनो ही लोकसभे आणि मोदी साहेबांसाठी फार महत्वाची आहे. आपल्याला हा जिल्हा परिषदेतून आपल्याला अगर जास्तीत जास्त समर्थन मोदीजींना द्यायचं असेल तर सन्मान्य राणे साहेबांना जास्तीत जास्त मतदान, किंबहुना मी सांगेन इथून 99 नाही 100% मतदान इथे राणे साहेबांनाच झालं पाहिजे. हा निर्धार तुम्ही सगळ्या जणांनी करायला. आणि तसाच प्रचार आमच्या कार्यकर्ते इथे करतायत आणि करणारच. कोणीही कुठेही मध्ये आला, कोणी कुठेही काय कानात जाऊन सांगितलं, कितीही आमच्यामध्ये भांडणं लावायचे प्रयत्न केले, कितीही ग्रामपंचायतीच्या वेळेस की जे काय आपसात झालं त्याची काय आठवण करून देण्याचा प्रयत्न केला ना, तर आम्ही काय ते मनात ठेवणार नाही. ही गोष्ट फक्त मनात बांधून ठेवा. मी वारंवार ह्या गोष्टीचा का उल्लेख करतोय की 10 वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी आहे, आयुष्यातली 10 वर्ष तुमच्या बरोबर मी सुखदुःखामध्ये सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या बरोबर प्रवास केलेला आहे. या भागाचे प्रश्न कुठले आहेत, या भागामध्ये रस्ते, पाणी, वीज, अन्य पायाभूत सुविधा आपण कशा आजपर्यंत पोहोचवल्या, इकडचे जे काही सरपंच आहेत ते कुठल्या मेहनतीने तुमची सेवा करताय, या सगळ्या गोष्टीची जाणीव मला असल्यामुळे मी ही विनंती तुम्हाला वारंवार करतोय. या आपल्या पूर्ण भागामध्ये BSNLचा फार मोठा प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की किंजवडे विभागामध्ये कोण आतमध्ये गेला तर बाहेर येईपर्यंत त्याचा काय फोन काय लागत नाही. घरामध्ये माहिती असतं की बाबा नितेशचा फोन 3 तास बंद आहे, म्हणजे तो किंजवडे विभागामध्ये फिरत असेल, आता घरामध्ये पाठ झालेला आहे. बांधवांनो, ही ओळख आपल्याला बदलायची असेल तर ही सुवर्ण संधी आहे. आपल्याला 10 वर्ष सांगितलं गेलं, विनायक राऊत नावाचे खासदार आपल्याकडे यायचे, तुमच्या कानापर्यंत आलं असेल की विनायक राऊत येत आहेत, खासदार आपल्या गावात येत आहेत, BSNLच्या टावरचं भूमिपूजन करतायत. आणि मग आपल्याला अपेक्षा आपल्या वाढायच्या की आता बाबा भूमिपूजन खासदारनी केलं म्हणजे आमच्या इथे नेटवर्क येणार.
मग आम्हाला पण वाटायचं की बाबा खासदार येतोय तर काहीतरी होणार, कारण का पत्रकार मित्रांना कदाचित माहित नसेल, कारण का आम्ही वारंवार बोलून बोलून थकतो की ह्या जिल्ह्याच्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या त्या त्या जिल्ह्याच्या BSNL कमिटीचा प्रमुख किंवा अध्यक्ष हा तिकडचा संबंधित निवडून गेलेला खासदार असतो. म्हणजे गेली 10 वर्ष या BSNL या पूर्ण नेटवर्कचा जो काय जबाबदार आहे ते इकडचे विनायक राऊत नावाचे खासदार होते. आणि तुम्हाला जो काय नेटवर्कचा त्रास इथे होत होता तो फक्त विनायक राऊतांच्या नाकर्तेमुळे होत होता, हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. या गोष्टीची जाणीव तुम्हाला असली पाहिजे की आपण ज्यांना निवडून दिलं, ज्यांनी आम्हाला वारंवार आमच्या भाग किंजवडे भागामध्ये येऊन जी काय भाषणं केली की आता आम्ही इथलं भूमिपूजन केलंय, बघा तुमच्या फोनवर कसा नेटवर्क येतो, नेटवर्क काय आला नाही, विनायक राऊतांची भाषणं त्या निमित्ताने संपली. म्हणून या निमित्ताने तुम्हाला मी सांगेन की आपल्याला ही परिस्थिती 4 जून नंतर बदलायची आणि बदलण्याची एक चांगली संधी आपल्याला मिळाली. आमदार म्हणून मी राज्य सरकारपर्यंतची कामं करू शकतो, आमदार म्हणून मी राज्य सरकारच्या मंत्र्यांपर्यंत जाऊ शकतो, पण केंद्र सरकारशी आम्हाला आपल्याला बोलायचं असेल, केंद्र सरकारकडून आपले प्रश्न आपल्याला इकडची सोडवायचे असतील तर आपल्याला तिथे एक वजनदार लोकप्रतिनिधी तिथे लागणार, असा लोकप्रतिनिधी लागणार ज्याच्या फक्त तो पत्र आणि निवेदन देत बसणार नाही, पण ज्यांच्या एक फोनमुळे आपल्या प्रत्येकाचे फोन वाजायला सुरू होतील असे उमेदवार आणि खासदार म्हणून राणे साहेबांना आपल्याला इथे निवडून द्यायचं आहे. मला आपल्याला फार त्रास या 10 वर्षामध्ये BSNLच्या निमित्ताने झालाय, मग लँडलाईन असो किंवा मोबाईल फोन असो. आता 4 जून नंतर आपल्याला सुवर्ण संधी आली आहे. आपण 4 जूनला जेव्हा निकाल लागेल आणि राणे साहेब आपले खासदार बनतील तेव्हा आपण हक्काने राणे साहेबांना सांगू की पहिली जी 10 कामं आपण करायला घ्याल तर त्याच्यामध्ये प्राधान्याने BSNLचं नेटवर्क हे प्रत्येक गावागावामध्ये सुरू झालं पाहिजे, हे अग्रा क्रमांकावर घ्या आणि संबंधित मंत्र्याकडून सोडून द्या, अशी विनंती आपण राणे साहेबांना निश्चित पद्धतीने करू. बाकी असंख्य मुद्दे प्रश्न आहेत विकासाचे, रस्त्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत. आज जलजीवन मिशनचं काम गावागावामध्ये सुरू आहे, त्याच्याबद्दलची काही तक्रारी असतील तर राणे साहेब पण केंद्र सरकारशी बोलतील आणि ते जलजीवन मिशनचं काम सुरळीत करून देतील. काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये आपल्याकडे आलेल्या आहेत, त्याच्याही बद्दलच्या काही तक्रारी आहेत. पण बांधवांनो, हे जे तक्रार वारंवार येतात आणि आपण जेव्हा विनायक राऊतांना किंवा खासदारांना सांगतो आतापर्यंत एक तरी तक्रार किंवा एक तरी प्रश्न आपला तरी सोडवला आहे का सांगा तुम्ही मला. नुसतं येतात, भाषण करतात, टीका करतात, आमदार असा आहे, हा असा आहे, भारतीय जनता पक्ष तसा आहे. पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की अगर भारतीय जनता पक्ष आणि नितेश राणेंनी अगर 10 वर्ष काय केलं नसेल तर बाबा तू काय केलं हे तरी सांग, तुम्ही कुठल्या रस्त्यांची कामं केली हे तरी सांगा. मी तुम्हाला किमान 10 वर्ष, मी 10 तरी पत्र या 10 वर्षामध्ये तुम्हाला ह्या खासदारांची दाखवू शकतो किंवा आमचे किंजवडे करते दुसरे जण दाखवू शकतात. तरी कुठलाही रस्ता करण्यासाठी कुठलाही पत्र कदाचित दिला नसेल, पण या 10 वर्षामध्ये किमान 100 पत्र, किमान हा, त्याच्यापेक्षा जास्त, किमान 100 पत्र हा रस्ता होऊ नये यासाठी असंख्य पत्र त्या त्या ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधात दिलेला आहे. त्यांचा फक्त एवढाच द्वेष की भारतीय जनता पक्षाला ह्याचं श्रेय भेटू नये. ज्यांच्या मतांमुळे ते खासदार झाले, ज्या मोदींमुळे ते खासदार झाले, त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 2014 आणि 19 साठी ज्यांच्यासाठी राब राब राबले, दिवस रात्र मेहनत केली, तुम्ही जरा मुद्दामून ह्या 10 वर्षामध्ये किंबहुना ह्या गेली 3-4 वर्षामध्ये प्रामुख्याने ह्या खासदार महोदयांची भाषणं ऐका. बघा, तिला पण मान्य आहे, तिने पण होकार दिला का हा नालायकच खासदार. बघा, 2-3 वर्षामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींवर किती टीका केली बघा. मग मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राणे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाच्या धोरणावर किंवा राष्ट्र स्वयं संघावर पण टीका करण्याची हिंमत ह्याच विनायक राऊतांनी वारंवार केलेली आहे. हा तुम्ही सगळेजण विसरता कामा नये. हे लोक अशा पद्धतीचे, म्हणजे ज्यांनी तुम्हाला खासदार केलं, ज्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र तुमच्यासाठी मेहनत केली, त्याच लोकांवर अगर तुम्ही टीका करत असाल तर म्हणजे तुम्ही कसे संस्कार तुम्हाला दिले असतील याचं उत्तम उदाहरण तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवता. म्हणून बांधवांनो, जास्त तुम्हाला जी बोलणार ते आपल्याला राणे साहेबांचं ऐकायचं. मी तर काय रोजचाच आहे, तुम्हाला माहिती आहे, मी काय तुमची पाठ सोडणार नाही, मी तर तुमच्या बरोबर आहे. आपली ड्युटी ऑक्टोबर पर्यंत आहे. ऑक्टोबर पर्यंत, ऑक्टोबरच्या विधानसभा संपेपर्यंत, शेवटच्या दिवसापर्यंत नितेश राणे तुमच्या सेवेमध्ये आहे. 4 जून नंतर जे जे आपले प्रश्न आहेत, हा मंडप आता टेम्पररी लागलाय आमच्या सरपंचाच्या अनुसार, या मंडपाला पण परमनंट करण्याचं काम 4 जून नंतर निश्चित पद्धतीने तुमचा आमदार करेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने. फक्त किंजवडे मतदारसंघामध्ये मला 100% मतदान पाहिजे. आहे की नाही किंजवडे? कुठलाही झाला, गावाही माझा देवगडचा दौरा लागला, किंजवडेमध्ये टोल भरल्याशिवाय मी कधीच